नमस्कार मित्रांनो, दर महिन्याप्रमाणे या महिन्यातसुद्धा आपण शालेय व्यवस्थापन समितीची जी सभा आहे फेब्रुवारी महिन्याची, त्या समितीचे इतिवृत्त लेखन कशा पद्धतीने करायचं, त्या समितीतील सर्व विषय कोणते असणार याविषयी माहिती घेणार आहोत. त्या अगोदर बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. आता रेग्युलर जे व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे, सभेच्या अगोदर आपल्याला सभेचा अजेंडा पाठवायचा असतो. या ठिकाणी अध्यक्ष, सदस्याचे नावं, दिनांक, वेळ, शाळेचं नाव, इथं सर्व विषय आणि इथं सही शिक्का. त्यानंतर विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव क्रमांक एक, मागील इतिवृत्तास मंजुरी देणे. या पद्धतीने सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक दोन, शाळेतील शिष्यवृत्ती सराव परीक्षा किंवा इतर जी परीक्षा असेल आपल्या इथं झाली असेल त्या परीक्षेबाबत. ठराव क्रमांक दोन, शाळेतील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती किंवा इथं आपण दुसरी कोणती परीक्षा असेल तर ते इथं नाव आपण बदलून लिहू शकता. परीक्षेसाठी सर्व प्रकारचे मार्गदर्शन देण्यात यावे याबाबत या ठिकाणी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. कशा पद्धतीने नियोजन करायचे, कशा पद्धतीने चर्चा करायचं, स्क्रीनशॉट काढा. प्रत्येक मुद्दा विषय जो होतो त्या पद्धतीने लिहा, सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक तीन, शाळेतील भौतिक सुविधांसाठी लोकसहभाग वाढविणे. ठराव क्रमांक तीन, शाळेतील भौतिक सुविधांसाठी पालक व स्थानिक नागरिकांचा सहभाग वाढवणे. यासाठी शालेय भौतिक सुविधा सुधारण्यासाठी स्थानिक लोकांचा हातभार वाढवणे महत्त्वाचं आहे. त्यासाठी पालक आणि ग्रामस्थ यांना आवाहन करायचं आहे. मग या ठिकाणी सर्व पॉईंट दिले. मर्यादित सरकारी निधी असतो, सामुदायिक जबाबदारी सह विद्यार्थ्यांचे चांगले वातावरण, निधी संकलन, भौतिक सुविधा, ग्रामपंचायत स्थानिक प्रशासनाचा सहभाग, हे सर्व पॉईंट दिलेले आहेत. स्क्रीनशॉट काढा आणि सर्व माहिती आपण डिस्कस करून जशी तशी आपण लिहू शकतात. सूचक, अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक तीन, अध्ययन निष्पत्ती प्रगतीचा आढावा घेणे. ठराव क्रमांक तीन, अध्ययन निष्पत्तीत मागे असलेल्या विद्यार्थ्यांना किमान क्षमता प्राप्त करून देण्यासाठी उपाययोजना राबवण्याबाबत. प्रत्येक वर्ग शिक्षकांनी आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या कामगिरीबद्दल सविस्तर माहिती दिली. काही विद्यार्थ्यांना उत्कृष्ट प्रगती केली असल्याचे सांगण्यात आले, तर काही विद्यार्थ्यांच्या अधिक मेहनतची गरज होती असे निदर्शनास आले. पालकांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील अडचणींचे मत मांडले. विशेषतः गणित, इंग्रजी, विज्ञान हे सर्व विषय ह्याच पद्धतीने सर्व माहिती दिलेली आहे. इथं सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक पाच, बाल आनंद मेळावा उपक्रम बाबत. ठराव क्रमांक पाच, शाळेत बाल आनंद मेळावा यशस्वीरित्या साजरा करण्याबाबत. त्यासाठी सर्व माहिती इथे दिलेली. शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे बाल आनंद मेळाव्याचे नियोजन कसं करायचे, पालकांची भूमिका, शिक्षकांची भूमिका काय असणार आहे, कशा पद्धतीने ठराव मांडून तो मंजूर करायचा. त्यानंतर सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर शेवटचा विषय ऐनवेळेचे विषय. बैठकीदरम्यान काही सदस्यांनी ऐनवेळेस उपस्थित केलेल्या विषयांवर, मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. शालेय गणवेश, पोषण आहार, शालेय वाहतूक व्यवस्था, शिक्षक पालक संवाद यांसारख्या विषयांवर त्यात समावेश होता. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक घटकाने आपली जबाबदारी पार पाडावी यावर भर देण्यात यावी अशा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर मग सर्वात शेवटी मुख्याध्यापक, शिक्षक ज्यांनी सभेचे आभार मानले असेल त्यांचे नाव लिहा आणि अध्यक्षांच्या वतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात येते. आणि या ठिकाणी सर्व सभेमध्ये आलेले सदस्यांचे नावं, सह्या आणि समितीचे अध्यक्ष, सचिव यांच्या सही शिक्का या पद्धतीने ही मीटिंग आपण राबवू शकतात. आता पुढची मीटिंग दर महिन्याप्रमाणे येणार आहे. आपण सबस्क्राईब करून घ्या चॅनल. सर्व प्रकारच्या मीटिंग आपल्याला या व्हिडिओमार्फत मिळतील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.